नवरा मारून आहो रे, एका जनार्दनी सगळे जाऊ दे. सगळे म्हणल्या दगड मारत्याल मला, आहे का नाही? पण सगळे कोण मायबाप? या शरीरामध्ये षडविकार लपलेले आहेत. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार एकदा काय या शरीरातून निघून गेले मग आपण भगवंताची भक्ती करायला मोकळे, कारण मनच लागत नाही इथं. इथे कतिरानं मन राहतंय घरी, कुलपाला ती झटकी आहे का नाही? म्हणून भगवंता माझी एवढीच विनंती आहे की आमच्या या सत्संगामध्ये सामील झालेल्या माऊली भक्तांना एवढी बुद्धी दे की मन तुझ्या चरणावर लागू दे देवा. देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी,
देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी,
देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी,
देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी.
संसार व्यसनी पडोने, संसार व्यसनी पडोने, देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी,
देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी.
या.